लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गेल्या काही दिवसांपासून तरुणाईमध्ये सोशल मीडियावर रील्स बनवण्याची क्रेज मोठ्या प्रमाणात निर्माण झालेली आहे. मात्र या रील्सपायी अनेक जण जीव अक्षरशः धोक्यात घालत आहे. तशा अनेक घटना देखील समोर आलेल्या आहे. 2 दिवसापूर्वीच छत्रपती संभाजीनगर येथील खुलताबाद तालुक्यात रील्सच्या नादात दरीत कार कोसळून एका मुलीचा मृत्यू झालेला होता. त्यानंतर आता पुन्हा एकदा पुण्यातून अशीच एक घटना समोर आली आहे. यात पुण्यातील तरुणीनं रील्स बनवण्यासाठी जीवघेणा स्टंट केल्याचं पाहायला मिळतंय. सोशल मीडियावर या घटनेचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेला असून या मुलीवर सर्व स्तरातून टीका केली जाते. पुण्यातील स्वामीनारायण मंदिराजवळ असलेल्या एका उंच वास्तूवर ही तरुणी स्टंट करताना दिसते. ही तरुणी या उंच वास्तूवरून खाली लटकली आहे, तर वरती असलेल्या एका तरुणानं तिचा हात पकडलेला आहे. चुकून जरी तिचा हात सुटला असता तर मोठी दुर्घटना घडली असती. दरम्यान हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर असे जीवघेणे स्टंट कशासाठी आणि कुणासाठी असा सवाल उपस्थित केला जातोय. Bureau report, Nashik news, Nashik.